काय सांगाल, आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय, काय भावना?
आज सकाळीच ग्रामदैवतेचं दर्शन घेऊन परिवारासहित मतदानाचा अधिकार बजावला. पहिल्यांदाच खरं तर अनेक वेळेला मतदान केलं, परंतु आज स्वतःसाठी मतदान केल्याचा आनंद मला मिळाला आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आणि अनेक कार्यकर्ते, मतदार फोन करतायत आणि विजय हा नक्की आहे.
चर्चेत राहिलेली जुन्नर विधानसभा मतदारसंघातली ही निवडणूक आणि त्यातलं महाविकास आघाडीचं जे मतदान होतं, उमेदवार होते ते सत्यशील दादा होते आपल्यासोबत. आता ते आहेत, आत्ताच मतदान करून ते आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, दादा कसा रिस्पॉन्स होता आणि आज स्वतःसाठी तुम्ही स्वतः मतदान केलं, आजपर्यंत दुसऱ्यांसाठी बऱ्याचदा केलं असेल?
नक्कीच तुम्ही बघितलं का आता परवाच प्रचाराची रणधुमाळी शांत झाली आणि आज मतदानाला सुरुवात होती. आज सकाळीच मी खरं तर ग्रामदैवताचं दर्शन घेतलं आणि मतदान केलं. मतदान तर अनेक वेळेला केलं, पण आज स्वतःसाठी मतदान करतोय त्याचा आनंद खरं तर वेगळाच आनंद आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं की उत्स्फूर्त प्रतिसाद आज सकाळपासून 5-6 वाजल्यापासूनच मला कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे फोन येत आहेत आणि खरं तर विजयाच्या शुभेच्छा देत आहेत.
जुन्नरच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा आपण पाहिलं का अगदी अटीतटीचा आणि आरोप प्रत्यारोप झाले, तुम्ही मात्र शांत दिसलात.
ही शिवरायांची शिवजन्मभूमी आहे आणि त्या शिवजन्मभूमीत आपल्याला शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपण वाटचाल करतोय. खरं तर शेरकर परिवार जर पाहिला असेल, स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ असतील, एक विचारधारा घेऊन जाणारा हा शेरकर परिवार आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या विचारांवर कायम सातत्याने त्या विचारधारा घेऊन चाललेला हा जुन्नर तालुका आणि त्या विचाराशी एकनिष्ठ राहून खरं तर आम्ही या समाजकारणामध्ये उतरलेलो आहेत. आणि नक्कीच मला असं वाटतं की ती विचारधारा सोडणार नाही आणि त्यामुळं आरोप प्रत्यारोप हे होत असतात, परंतु कितीपर्यंत करायचे त्याला मर्यादा असतात, ते सोडून खरं तर हे राजकारण झालं, परंतु त्याच्यापासून अलिप्त लावून आज मतदान आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आज सकाळी जे काय मतदानाला सुरुवात झालेली आहे, तर विजय हा निश्चित आहे.
आपण जर पाहिलं तर पंचरंगी लढत आहे, जास्तीत जास्त उमेदवार आहे, आजी माजी आमदार आहेत, त्यामुळे पर्सेंटेज वाढेल का आणि त्याचा फायदा तोटा कसा असेल साधारण?
नाही नाही नक्कीच जर इथून मागच्या निवडणुकीत जर बघितलं तर तीन रंगी निवडणुका झालेल्या आहेत, परंतु आज पंचरंगी निवडणुका होत आहेत, परंतु झालेल्या जरी असल्या तरी पण सातत्याने तेच तेच लोक निवडणुकीला उभे राहत आहेत. त्यामुळे नवीन चेहरा लोकांना पाहिजे, नवीन विजन लोकांना पाहिजे आणि त्यामुळं नक्कीच मला असं वाटतं की एक चांगला प्रतिसाद या निमित्तानं मला मिळतोय.
धन्यवाद. आपल्यासोबत दादांच्या बहीणसुद्धा आहे, त्यांनी सुद्धा प्रचारामध्ये खूप बऱ्याच ठिकाणी भाषणं केली, अपील केलं. कसं पाहताय एकूण निवडणुकीकडे?
जुन्नरच्या या जुन्नरमध्ये शेरकर कुटुंबाचं समाजकारणात आणि राजकारणात खूप मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे मी एवढंच सांगेल की शेरकर कुटुंबियांना म्हणजेच दादांना आपण भरभरून प्रतिसाद द्यावा.
नक्कीच, तर आपण पाहिलं हे होतं शेरकर फॅमिली, अगदी कुटुंबाचं सकाळी मतदान करायला गावकरी आहेत. सकाळी सकाळी सर तर हा ग्रामीण भाग आहे, शेतीची कामं आहे, अशातही नागरिकांनी बाहेर पडून भरभरून मतदान करावं असंही त्यांनी अपील केलेलं आहे. आपल्या दिवसभरामध्ये पाहावं लागणार राज्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि कडवी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. अनेक दिग्गज या ठिकाणी आहे, त्यामुळं दिवसभरात जास्तीत जास्त नागरिकांनी बाहेर पडून मतदान करावं असंही त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. Smita Shinde sir, Raichand Shinde, news 18 Lokmat, Junnar, Pune. करते तू? चला.
राज्यात आज विधानसभेसाठी मतदान होत आहे आणि सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. आज शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. नारायणगाव हे आपल्या मूळ गावी मतदान करणार आहेत. डॉक्टर साहेब, आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावणार आहात, काय आवाहन करता?
नक्कीच सर्व मायबाप मतदार बंधू भगिनींना हीच विनंती आहे की ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, महाराष्ट्राच्या रक्षणाची, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, युवकांच्या रोजगारासाठी, माता भगिनींच्या सुरक्षेसाठी आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी सदसद विवेक बुद्धीला स्मरून महाराष्ट्राच्या हितासाठी मतदान करा, लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा.
पण मागच्या काळात काही आरोप प्रत्यारोप झाले गेले, राजकारण सुद्धा केलं, सुप्रिया सुळेंवरती बिटकॉईनचे आरोप झाले, कसं पाहताय आपण?
तर मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा हा एक बेगडी आणि कपटी चेहरा यातून समोर आला. कालच माननीय सुप्रियाताईंनी या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. हातातून निवडणूक सटकते, निघून जाते आणि महाराष्ट्रानं संपूर्णपणे निर्णय हा महाविकास आघाडीच्या बाजूने घेतल्याचं चित्र दिसायला लागल्यानंतर काल आपण विरारमध्येही पाहिलं ज्या पद्धतीनं एका राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय महासचिव हे पैसे वाटताना पकडल्या गेल्याचे आरोप झाले आणि त्यानंतरही वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने संभ्रम तयार करण्याचं वातावरण हे भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आलं आणि हा फेक नॅरेटिव्हचा जो त्यांचा IT sale आहे हा सुरू झाला, कारण भारतीय जनता पक्षाला पराभव स्पष्ट दिसतो.
आपण जर पाहिलं तर या विधानसभा निवडणुकीत राजकीय पक्ष मोठ्या संख्येने आहेत, कारण की इकडनं तीन तिकडनं तीन अनेक छोटे मोठे पक्ष आहेत, कसं पाहताय?
इथं स्वाभिमान विरुद्ध स्वार्थ अशी लढाई आहे, इथं स्वाभिमान विरुद्ध गद्दारी अशी लढाई आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने निवडणूक लढणं हे अगदी स्वाभाविक आहे, परंतु कुणाच्या हातात महाराष्ट्र सुरक्षित राहणार हे जनता ठरवेल.
लोकसभा निवडणुकीला मतदानाचा टक्का घटला होता, यावेळी विधानसभेची कशी सिच्युएशन राहील काय?
नाही, नक्कीच लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी ही नेहमीच जास्त असते आणि यावेळी आपल्याला मतदानाची टक्केवारी ही आणखी जास्त बघायला मिळेल. दुर्दैवानं काही मतदारांमध्ये नक्कीच ज्या पद्धतीने गेल्या 2-2.5 वर्षात महाराष्ट्राचं राजकारण झालं, ज्या पद्धतीने पक्ष फोडले गेले, नेते पळवले गेले, या एकूणच राजकारणाविषयी एक घृणा निर्माण होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. कारण अशा पद्धतीनं जर राजकारण गेलं तर काय होणार? पण त्याचबरोबरीनं याला प्रत्युत्तर म्हणून मोठ्या संख्येनं मतदार बाहेर पडतील आणि ते दाखवून देतील की या पद्धतीनं गेल्या 2-2.5 वर्षात जे राजकारण झालं हे स्वाभिमानी महाराष्ट्राला मान्य नाही. हे दाखवण्यासाठी मतदार मोठ्या संख्येनं बाहेर पडतील. आणि माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, तमाम मतदारांना ही विनंती आहे, हे दाखवून देण्याची वेळ आहे की सुसंस्कृत राजकारणाचा आदर्श देशासमोर घालून देणारा हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र अशा पद्धतीनं विकला जात नाही, महाराष्ट्र अशा पद्धतीने फोडला जात नाही, महाराष्ट्र लढतो आणि लढून जिंकतो.
नक्कीच हे होते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. कोल्हे साहेबांनी खरं तर जनतेला मतदानाचं आवाहन केलं असून स्वाभिमानी जनता खरं तर यावेळी मतदानाचा हक्क बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. Hemant Chapode, Zee media, Ambegaon, Pune.